सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल इंडियन असोसिएशन ऑफ ऑथर्स, नवी Delhi यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस या पुरस्काराचे वितरण शिर्डी येथील हॉटेल तानिया प्रेसिडेंट इन मध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर सर, प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद्र, डॉक्टर के श्रीनिवासराव, आशा जाखड, अजय चंदनवाले, देवेंद्र कुमार ढुसिया, नंदलाल भारती, निर्मला गावित, धनश्री विखे पाटील, निखिल महानुभाव, राजेंद्र बलकवडे, अरुण सिन्हा, कौशल सिंग, गजानन शिरवेकर, अवनीश कुमार, रविकिरण डाके, डॉक्टर प्राध्यापक फुंदे, विक्रम विक्रम वर्मा, दिलीप खैरे, प्रसाद खंडाळे, संजय काळे, रामस्वरूप चावला आदींनी आपल्या आपल्या क्षेत्रातील दिलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला. साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरात श्रद्धा आणि सबूरच्या आशीर्वचनाने आपण आपल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्याचे श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करत असतो. मात्र ते कार्य करत असताना आपल्याला पुरस्कार मिळावा किंवा शाबासकी मिळावी म्हणून आपण कार्य करत नाही, परंतु समाजातील ज्या अडचणी व प्रश्न आपण प्रत्येक जण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आपण निसर्गाकडून एक गोष्ट शिकली पाहिजे. निसर्ग जसा एक दाणा पेरल्यावर त्यापासून हजारो दाणे तयार करतो, त्याचप्रमाणे आपण आपले कार्य करत राहिल्यास निस निसर्गातील एक अदृश्य शक्ती आपल्यासाठी काम करत राहते. समाजातही अनेक घटक आपल्यासाठी चांगले काम करत असतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आपलं कर्तव्य आहे. पुरस्कार प्राप्त झालेल्या प्रत्येक मंडळी ईश्वरी देण आहे. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून त्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी कार्य केले आहे, असेही शेवटी काळकर यांनी म्हटलंय. या प्रसंगी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ओमने, महानंदाचे माजी चेअरमन राजेंद्र बापू जाधव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे, दिलीप दारुणकर, सुनील बोरा, सत्यम मुंदडा, ॲडव्होकेट जयंत जोशी, चांगदेव कातकडे, दीपक विस्पुते, राजेंद्र शिंगी, प्रसाद कातकडे आदी या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिरालाल महानुभाव यांनी केले, तर आभार निखिल महानुभाव यांनी व्यक्त केले.
राजाभाऊ शिंगी, पीपल्स बँकेचे संचालक माननीय सुनील शेठ बोरा, अहमदनगर जिल्हा बँक फेडरेशनचे अध्यक्ष माननीय सत्यजी मुंदडा, कोपरगाव शहराचे माजी नगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय राजाभाऊ शिंदे, दुसरे माजी नगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव दारुणकर, Delhi हून खास Delhi हून आलेले माननीय श्रीमती आशा जाखडजी, देवेंद्र कुमारजी घुसिया, नंदलालजी भारती आणि सर्व मान्यवर डॉक्टर प्रदीप फुंदे साहेब, आमचे मित्र रवी किरण डाके साहेब आणि इतर सर्व पत्रकार बंधू आणि सर्व मान्यवर मित्र. इंडियन
नमस्कार. आज इथे शिर्डीमध्ये इंडियन सोसायटी ऑफ ऑथर नवीन Delhi excellence award two thousand twenty four या पुरस्काराच्या अ, निमित्ताने खरं तर इथे आम्हाला सर्वांना बोलवण्यात आलं आणि खरंच खूप छान पद्धतीने याचे जे सेक्रेटरी आहेत डॉक्टर सुरेश चंद आणि समन्वय आहेत डॉक्टर निखिल हिरालाल महानुभाव यांनी हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने इथे अ, ठेवलेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला इथे पुरस्काराने सन्मानित केलं केलं गेलेलं आहे. ह्यासाठी मी खरं तर त्यांचं मनापासून धन्यवाद करेल.
ताई, आता सध्या जर बघितलं तर विधानसभा लागते, दादा पण म्हणतायत की संगमनेरमधून निवडणूक लढवायची आहे. काय वाटतं एकंदरीत सगळं चित्र?
आता मला काही राजकीय जास्त माहीत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काय राजकीय प्रश्न विचारायचे ते दादांना आणि साहेबांनाच विचारा. मला बाकीचे काय महिलांसाठी काही विचारायचे असतील प्रश्न तर त्यासाठी डेफिनेटली.
तरी पण तरी पण तुम्हाला तरी पण तुम्हाला वाटतंय की दादा जर संगमनेरमधून उभे राहिले तर तुम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत राहाल?
दादा कुठून जरी उभं राहिले तरी मी खंबीरपणे त्यांच्यासोबत उभी आहे.
इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स नवी Delhi यांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, राजकीय अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस आज हा सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले श्री सुरेश चंद्रजी, निखिलजी महानुभाव, डी वाय एस पी बमने साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय उपस्थिती की ज्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. खरं तर एक सुंदर योग या निमित्ताने जुळून आला की साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये जिथं श्रद्धा आणि सबुरी या बीजवाक्यासोबत आपण सबका मालिक एक या आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो की आपलं श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करतो. त्यामुळे सरांनी तर सांगितलं की पुरस्कार आम्ही सहसा घेत नाही, परंतु हिरालाल.
प्रेम आणि त्यांचा एकंदर संपर्क दांडगा आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा सगळेजण पुण्यातून आणि इथून सगळेजण इकडे आलो होतो. खरं म्हणजे प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य करीत असतो, कार्य करीत राहतो आणि कार्य करताना ते काही पुरस्कार मिळावा, बक्षीस मिळावं, शाबासकीची थाप मिळावी याच्यासाठी करत नाही. परंतु आपल्या मराठीमध्ये म्हणतात की जे जे आपणाचे भावे ते ते दुसऱ्याचे शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जना. समाजामध्ये ज्या ज्या अडचणी, समाजामध्ये जे जे प्रश्न डोळ्यासमोर दिसतात, प्रत्येक जण आपल्या परीने त्या प्रश्नांना सोडवण्याची प्रयत्न करत असतो आणि ही समाज रचना जशी चांगल्या तऱ्हेने चालेल याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे एक म्हण आहे जी आपण निसर्गाकडनं नेहमी घेतो. निसर्गामध्ये आपण एक दाणा जर पेरला तर निसर्ग आपल्याला हजार दाणे देतो. जीवने यावदादानम स्यात् प्रदानम ततोधिकम इत्थेच्या प्रार्थनास्माकम भगवत परिपूर्णता. आपण परमेश्वराला म्हणतो जे जे मला मिळालंय समाजाकडून, खरं म्हणजे आपण नेहमी आपण करत असतो की आपण वावरताना आपल्याला वाटतं की माझं कर्तृत्व आहे, माझं यश आहे. आपण कुठे रस्त्याने जात असतो, कोणीतरी आपल्याकडे अदृश्य शक्ती आहे जी काम करत असते. आपल्या कोणीतरी रस्ता साफ करत असतं, कोणीतरी सकाळी उठून पाणी सोडत असतं. आपण आपल्या भोवताली अनेक समाजातले वेगवेगळे घटक आपल्यासाठी चांगल्या तऱ्हेचं काम करत असतात. सगळेच घटक काही आपल्या समोर काम करत असतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आणि जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्यांचे प्रश्न सोडवायला मदत करणं आपापल्या परीने हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या मते हीच खरी ईश्वर सेवा आहे की ज्यांनी तुम्ही समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रश्नांना हात घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करता. कारण ज्या समाजाचा आपण भाग असतो त्या समाजाप्रती आपापल्या कुवतीप्रमाणे आपण काम करीत असतो आणि करीत राहिलं पाहिजे. पुरस्कार हे खरं म्हणजे एक मैलाचा दगड आहे की तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही काही चांगली वाटचाल करून पुढे आलेला आहे आणि समाजाच्या दृष्टीने तुमचं कार्य हे समाजाच्या नजरेत भरण्यासारखं आहे आणि पुढील अधिक चांगलं कार्य करण्यासाठी एक ऊर्जा आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे मिळत असते. त्यामुळे या सगळ्या कामाची दखल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स याच्या माध्यमातून आज आपण शिर्डीच्या नगरीत घेतली आहे. हे निश्चितपणाने पुरस्कार तर आहेच, परंतु साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आणि एक चांगली ऊर्जा घेऊन आपण सगळेजण जाणार आहोत आणि पुढील काळामध्ये अधिक चांगलं करण्या, अधिक जोमाने आपण निश्चितपणे कार्य करू असा मला विश्वास वाटतो. हिरालालजी आणि त्यांच्या टीमनी खूप चांगली मेहनत घेतली. त्यांचे निखिल आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून येऊन खूप तयारी केली. खरं म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने वेळेवर पार पडण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी हिरालालजीच्या वतीने, इंडियन ऑथर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार ज्यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन.